नमस्कार, जय श्रीराम. सर्वप्रथम Ruturaj, welcome to my channel The Seeker.
Thank you, thank you.
सीकरमध्ये माझा प्रयत्न असतो की वेगवेगळ्या सब्जेक्ट्सवरती डिस्कशन करणं. पॅनलवरती आपण वेगळे वेगळे लोक बोलवतो आणि आपण छान गप्पा मारतो आणि त्या विचारमंथनातून बरेच काही आपल्याला एकमेकांचे नॉलेज मिळतं, आदानप्रदान होतं आणि त्यामधून आपण काही निर्णयापर्यंत पोहोचू शकतो. So this is your first time you're on my channel, so स्वागत आहे.
Thank you, thank you, thank you.
So आजचा म्हणजे काय दिवस कसा गेला तुझा?
आजचा दिवस छान होता. दिवसभर थोडी धावपळ होती, संध्याकाळी थोडं स्टडीज वगैरे करून आता रिलॅक्स्ड. तुमच्यासाठी स्पेशली मी वेळ काढून आलोय भेटण्याकरिता आणि छान वाटतंय की कुठेतरी एक प्लॅटफॉर्म भेटतंय जिथे आपण एक आपले काय प्रश्न वगैरे जे आपण मांडू शकतो आणि ते लोकांनाही आपण आपली चाललेली चर्चेबद्दल सांगू शकतो.
<laughs> ग्रेट. सो एनी पर्टिक्युलर डिस्कशन आज आपण जे करायला पाहिजे?
नथिंग ॲज सच. एक सध्या मी तर सोशल मीडियावर सगळे जसे ऍक्टिव्ह असतात तसं मी पण ऍक्टिव्हच आहे तसा. आणि सध्या एक मनात एक असा प्रश्न उद्भवला, असं कुठे तर मी पाहिल्यासारखं झालं की ब्राह्मणांकडे जर मंत्रशक्ती आहे तर त्यामुळे ते जर राक्षसांपासून स्वतःचा बचाव करू शकतात, तर त्यांचं मग काश्मीरमध्ये झालेल्या त्या नरसंहारामध्ये ते स्वतःला का वाचू शकले नाही, का का बचाव करू शकले नाही, हा एक मला असा एक प्रश्न माझ्या मनात पडलाय आणि तो मला असं वाटतो की आपण एकदा त्याच्यावरती चर्चा करावी.
नाही नाही, खूप खूप चांगला प्रश्न विचारला. म्हणजे मी पण ही पोस्ट बघितली होती की म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी बऱ्याच ग्रुपवरती आहे, तर त्या ग्रुपवरती हे डिस्कशन चालू होतं की ब्राह्मणामध्ये एवढी ताकद होती, ब्राह्मण समाज एवढा मंत्र सामर्थ्य होता, तर तो पळून का आला काश्मीरमधनं?
अच्छा. हम्म. हम्म. बरोबर.
बेसिकली हा जो प्रश्न लोक उपस्थित करतात ना, हे उपस्थित करणारे लोक दोन प्रकारचे लोक आहेत.
अच्छा.
नंबर 1 मुसलमान आणि नंबर 1 मुसलमान आणि नंबर 2 दलित.
बर.
दलितामध्ये पण नवबौद्ध. की बेसिकली हे जे आणि ख्रिश्चन पण मी म्हणेन भारतामध्ये ही फॅक्ट आहे. म्हणजे कसं आहे की आपल्याला इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की sometime you have to address the elephant in the room.
बर.
आपण एक खूप मोठी गोष्ट असते की जिला आपण जाऊ दे, कशाला बोलायचं कशाला बोलायचं म्हणून लोक दुर्लक्ष करतात. शहाणे लोक म्हणतात की कशाला त्याच्या नादी लागतात, कशाला त्याच्या प्रश्नाला उत्तर देतात. मी थोडा वेगळा विचार करतो. मी काय म्हणतो की आपण ह्यांचे जे प्रश्न आहेत ह्यांच्या प्रश्नाचं उत्तर आपण दिलं पाहिजे. कारण का, मी एक ब्राह्मण आहे, ब्राह्मण म्हणजे काय किंवा ब्राह्मण म्हणजे कोण? तर ब्राह्मण म्हणजे जो ब्रह्म जाणतो. ब्रह्म म्हणजे काय की ज्याच्याकडे नॉलेज आहे. आणि ब्राह्मणाचं सगळ्यात महत्त्वाचं कर्तव्य हे आहे की आपल्याकडचं ज्ञान दुसऱ्यांना द्यावं.
Good, very good.
म्हणजे ब्राह्मणाने ज्ञानदान केलं तरच तो ब्राह्मण आहे.
छान.
आणि वैयक्तिकरित्या मी ब्राह्मण आई वडिलांच्या पोटी जन्मलेला ब्राह्मण हे असं बिलकुल मानत नाही. माझ्या दृष्टीने डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी ज्ञान घेतलं होतं आणि ज्ञानाने कर्माने ते ब्राह्मण होते.
हं. बरोबर आहे.
म्हणजे मी असं बिलकुल म्हणत नाही की मी म्हणजे ब्राह्मणाच्या पोटी जन्माला आलोय आणि माझ्यामध्ये ज्ञान नसेल, मी एक अशिक्षित असेल तर मी पण ब्राह्मण आहे का? अजिबात नाही. तर माझं कर्तव्य आहे की मी जो काही वाचन करतो की जी काही माहिती घेतो ती लोकांपर्यंत पोचवावी. आणि माझा पहिल्यापासून माझं जे चॅनल आहे The Seeker, या सीकरमध्ये माझा उद्देश तोच राहिला आहे.
अच्छा.
म्हणून माझ्या चॅनलचं नाव पण आहे The Seeker, म्हणजे जो बघतोय, जो गोष्टी काळजीपूर्वक बघतोय, सीक नवीन नवीन नॉलेज घेण्याचा प्रयत्न करतोय.
जो म्हणजे कुठे इन्फॉर्मेशन किंवा नॉलेज घेण्याचा प्रयत्न करतो. Very good.
correct.
Right.
So आता हा जो म्हणजे प्रचार चालू आहे ना, हा खोडसाळ प्रचार आहे आणि ह्याच्या मागे हेच आहेत. सी, पहिल्या 1000 वर्षामध्ये
हं.
युरोप हा ख्रिश्चन लोकांनी पादाक्रांत केला. तिथले जे लोकल कल्चर होते ते लोकल कल्चर ख्रिश्चन लोकांनी संपवून टाकले.
हं.
मधल्या शतकामध्ये म्हणजे 6व्या शतकानंतर मुसलमान धर्म अस्तित्वात आला.
बरोबर.
त्यांचा प्रेषित मोहम्मद पैगंबर, ख्रिश्चनांचा प्रेषित येशू, त्याला मुसलमान ईसा म्हणतात. ह्यांनी ख्रिश्चनांपेक्षा पण मोठ्या प्रमाणात जाऊन त्यांनी लोकांचं कन्व्हर्जन केलं. आणि आपल्या भारतामध्ये 2000 वर्षापूर्वी गौतम बुद्ध या व्यक्तीने जी विचारसरणी आणली, ज्याला आपण म्हणू की नास्तिक विचारसरणी आहे, त्यांनी देवाचं अस्तित्व नाकारलं आणि बऱ्याच लोकांना कन्वर्ट करून बौद्ध केलं. पण ते बौद्ध वेगळे, हे बौद्ध वेगळे. पण जसं इस्लाम धर्माचा मसीहा मोहम्मद पैगंबर आहे, ख्रिश्चनांचा मसीहा येशू आहे, तसंच नवबौद्ध लोकांचे मसीहा म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. तिन्ही धर्माच्या लोकांनी स्पष्टपणे सांगितलं, तो उद्देश सांगितलेला आहे. पोप मध्यंतरी जेव्हा PV Narasimha Rao होते त्या काळामध्ये पोप आपल्या भारतामध्ये आला होता, Pope John Paul I think.
हं.
त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं की पहिला सहस्त्रक आम्ही युरोप आणि अमेरिकेला आम्ही ख्रिश्चन बनवलं पहिल्या 1000 वर्षामध्ये.
बरं.
दुसऱ्या 1000 वर्षामध्ये आम्ही आफ्रिकेला ख्रिश्चन बनवलं.
हं.
तिसऱ्या सहस्त्रकामध्ये म्हणजे 2000 वर्षानंतर त्यांचं प्लॅनिंग आहे की भारताला ख्रिश्चन बनवणं, हिंदूंना ख्रिश्चन बनवणं, हे त्यांचं प्लॅनिंग लपलेलं नाही आहे. आणि सेम त्याप्रमाणेच डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचं स्वप्न होतं की ते या भारताला बौद्ध राष्ट्र बनवतील.
म्हणजे आपल्यासमोर उद्दिष्ट सेम आहे की एकाला हिंदू लोकांना मुसलमान बनवायचंय, एकाला हिंदू लोकांना ख्रिश्चन बनवायचंय आणि एकाला हिंदू लोकांना नवबुद्ध बनवायचंय. मग जर तुम्हाला तुमच्या धर्मापासून तोडायचं असेल तर तुम्ही काय करणार? तुमचे जे श्रद्धा आहेत, तुमचे जे प्रतीक आहेत किंवा तुमचे जे श्रद्धा, प्रतीक आणि ज्ञान याचा जोपासना करणारा जो वर्ग आहे तो म्हणजे ब्राह्मण वर्ग.
हम्म.
अगेन इथे मी ब्राह्मण म्हणजे जन्माने ब्राह्मण म्हणत नाही. ज्यांनी हिंदू धर्माचं ज्ञान घेतलेलं आहे, ज्यांना हिंदू धर्माची माहिती आहे, वैदिक पुस्तकं त्यांनी वाचलेली आहेत, सनातन धर्माबद्दल माहिती आहे, ज्यांना जर आपण धर्माबद्दलचे कमीत कमी 5-50 प्रश्न विचारले त्याचं उत्तर देऊ शकतात, तो वर्ग म्हणजे ब्राह्मण वर्ग, पुरोहित वर्ग किंवा त्यांना म्हणून आपण इंटेलेक्च्युअल्स. तर त्यांच्यावरती पहिल्यांदा धाड घाला. आज समजा तू एका वेगळ्या जातीचा आहेस, मी वेगळ्या जातीचा आहेस, ॲज अ ब्राह्मण म्हणून तू मला सन्मान देतोयस, तुझ्या घरामध्ये कुठली पूजा असते तर पूजा करण्याकरता तू ब्राह्मणाला बोलवतोस.
बरोबर.
म्हणजे आपल्या देवाची पूजा ब्राह्मण करतो म्हणून ब्राह्मणाला मान दिला पाहिजे, हे सर्वसामान्य लोकांचं गणितक आहे. मग ब्राह्मणालाच पर्यंत शिवाय द्यायच्या, ब्राह्मण कसा चुकीचा आहे दाखवायचं, जेणेकरून तुम्ही ब्राह्मणाला बोलवणार नाही. मग ब्राह्मणाला बोलवणार नाही म्हणून तुम्ही तुमच्या घरात पूजा करणार नाही, कारण तुम्हाला पूजा करायला येत नाही. भारत सरकारने किंवा डॉक्टर आंबेडकरांच्या संविधानाने धार्मिक शिक्षण शाळेत त्यांना बंदी घातलेली आहे हिंदूंना.
बरोबर आहे.
मुसलमान मद्रसामध्ये शिकतो, ख्रिश्चन कॉलेजमध्ये शिकतो, हिंदू मात्र धर्मामध्ये शिक्षण घेऊ शकत नाही.
हम्म.
मग तुम्ही लहानपणापासून तुम्हाला धर्माबद्दल माहितीच नसेल, ब्राह्मणाबद्दल तुमच्या मनात तिरस्कार असेल, तर मला ब्राह्मण नको आहे आणि मग ब्राह्मण करतो जी पूजा करतो ते मला देव पण नको.
एका अर्थे असं होतंय, बरोबर.
म्हणजे पहिल्यांदा ब्राह्मणांना तुम्ही खच्चीकरण करा आणि त्यानंतर ब्राह्मण जे सांगतो त्याला तुम्ही प्रश्न विचारा. हे पहिलं पाळी. मग त्यानंतर मग जसं आपल्याकडे तो पुरुषोत्तम खेडेकर नावाचा एक विकृत माणूस ज्यांनी संभाजी ब्रिगेड नावाची स्थापना केली, तर त्याच्या पुस्तकात त्यांनी दिलं की ब्राह्मणांना तुम्ही कत्लेआम करा, ब्राह्मण स्त्रियांना तुम्ही घ्या तुमच्याकडे.
हम्म.
म्हणजे जी घोषणा 1990च्या दशकामध्ये काश्मीरमधल्या मुसलमानांनी दिली होती तिथल्या पंडित लोकांना की रलीव सलीव गलीव, रलीव सलीव गलीव म्हणजे एकतर काश्मीर सोडा किंवा मुसलमान व्हा किंवा मरा, हे तीन ऑप्शन काश्मीरमधल्या मुसलमानांनी हिंदूंना दिले होते.
हम्म. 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 त्यांनी
आपण जे म्हणतो पंडित, पंडित लोकांनी काश्मीर सोडलं, तर पंडित म्हणजे पंडित नाही आहेत. काश्मीरमध्ये नुसते पंडित नव्हते, शीख, दलित, गुर्जर, क्षत्रिय हे सगळे लोक होते.
बरोबर.
पण आज तिथला जो समाज होता, ब्राह्मण समाज, हा खूप प्रॉमिनंट होता. त्यांनी आपल्याकडे हिंदूमध्ये शारदा मातेला म्हणजे सरस्वती मातेला ज्ञानाची जननी मानलं जातं.
हम्म.
तर त्या सरस्वती मातेचं सगळ्यात मोठं मंदिर शारदापीठ हे काश्मीरमध्ये होतं आणि ज्ञानाचं तिथं खूप प्रमाणे तिथे अर्चन केलं जायचं.
बरं. हम्म. अच्छा.
त्यांनी तिकडं नाकारलं. आता हीच त्यांना गोष्ट भारतामध्ये करायची.
मुळामध्ये लोकांनाही माहीत नसतं की चातुर्वर्ण्यामध्ये चार वर्ण आपल्याकडे आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र.
हं,
ब्राह्मणाचं काम आहे ज्ञानाची जोपासना करणं, लोकांना कर्मकांड, देवाची कशी पूजा करणं ते सांगणं. क्षत्रियाचं काम आहे की ही जी गोष्ट ब्राह्मण करतोय त्यालाच त्याला सपोर्ट करणं, त्याचं संरक्षण करणं, त्याबरोबर राज्यकारभार करणं. वैश्याचं काम काय आहे तर राज्य चालवण्याकरता अर्थ लागतो, अर्थाकरता तुम्हाला बिझनेस करणं गरजेचं आहे.
हं.
आणि शूद्र म्हणजे काय, तर शूद्र म्हणजे जो सेवा करतोय. शूद्र काय म्हणजे काही वाईट गोष्ट नाही आहे.
बरोबर.
आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात मोठे जे धर्मग्रंथ आहेत, महाभारत, रामायण. महाभारत वेद व्यासने लिहिलं, वेद व्यास वॉज शूद्र, वाल्मिकी वॉज शूद्र. आज त्यांना प्रत्येक ब्राह्मण डोक्यावरती घेऊन नाचतो, कारण त्यांनी शिक्षण घेतलं, ज्ञान घेतलं, धर्माची जोपासना केली.
हं.
आपण जे आज काम करतोय, सेवा करतोय, आज सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक काम करणारा माणूस हा शूद्र आहे, कारण तो सेवा करतोय. सो प्रत्येकाचं एक काम ठरवून दिलं होतं. आता ब्राह्मण मंत्र म्हणायचे, ब्राह्मण मंत्र म्हणायचे, तर ते मंत्र म्हणत नव्हते, तर ते मंत्र शिकवत होते. ब्राह्मणाने शिकवलं कोणाला, तर ब्राह्मणाने शिकवलं क्षत्रियाला, ब्राह्मणाने शिकवलं वैश्याला, ब्राह्मणाने शिकवलं शूद्राला.
बरोबर.
ब्राह्मणाने क्षत्रियाला शस्त्रविद्या शिकवली, ब्राह्मणाने वैश्याला अर्थविद्या शिकवली, ब्राह्मणाने शूद्राला कर्मविद्या शिकवली.
वाह!
शेतकरी एक शूद्र आहे, चांभार एक शूद्र आहे, कारण तो काम करतोय, तो सेवा करतोय. मग चांभाराला जोडे कसे बनवायचे, जोडे कसे कट करायचे, हे ते ज्ञान असतं ना.
बरोबर आहे.
आपल्याकडे ज्ञानाची परिभाषाच लोकांनी चुकीची केली.
हं.
सी, चांभाराने कशा प्रकारे कातडं कमावलं पाहिजे, चांभाराने कशा प्रकारे ते बूट शिवले पाहिजे, चप्पल शिवली पाहिजे, हे ज्ञान त्यांनी कोणाकडे घेतलं असेल ना.
बरोबर आहे.
मग त्याला त्यांनी शाळेत त्याची गरज होती का?
नाही.
त्यावेळी शाळाच नव्हत्या, त्यावेळी ज्याच्याकडे ज्ञान आहे तो शिकवायचा. कुठल्या नक्षत्रामध्ये पाऊस पडतो, कुठल्या नक्षत्रामध्ये पेरणी केली पाहिजे, हे शेतकऱ्याला कोण शिकवायचा? गावातला पुजारी शिकवायचा. ही चार नक्षत्र महत्वाची आहेत. मग ते ज्ञान ब्राह्मण दिलं नाही का?
हं,
हे जे मंत्रावरनं लोक बोंब मारतायत त्यांनी लक्षात ठेवा, ज्यावेळी प्रभू श्रीराम बाल होते, बाल म्हणजे त्यांची शिक्षण झालं होतं गुरु वसिष्ठांकडे, आणि गुरु वसिष्ठ जेव्हा एका प्रदेशामध्ये गेले जिथं राक्षस त्यांना त्रास देत होते, तेव्हा प्रभू श्रीरामाच्या वडिलांकडे, म्हणजे प्रभू श्रीरामाचे वडील कोण, राजा दशरथ.
हं, हं. बरोबर.
राजा दशरथाकडे वसिष्ठ गुरु गेले आणि त्यांनी मागितलं की मला तुझी मुलं दे, माझ्या आश्रमामध्ये मला राक्षस त्रास देतात, मला त्यांना संहार करायचा आहे.
हं.
त्यांनी म्हणले हे खूप लहान लहान आहेत. नाही म्हणले, त्यांना मी शिकवलेलं आहे, सगळं शस्त्रविद्या शिकवलेली आहे. आणि मग प्रभू श्रीराम तिकडे गेले आणि त्यांनी त्या राक्षसांचा नाश केला. हे आपण सगळं रामायणात वाचलेलं आहे.
बरोबर आहे.
मग गुरु वसिष्ठांना सगळं येत होतं, मग ते पण मारू शकले असते ना, मारू शकलेत. भगवान परशुराम ब्राह्मण होते, मग त्यांनी प्रत्यक्ष हातामध्ये शस्त्र घेतलं आणि त्यांनी हैहवंशी क्षत्रियांचा, सगळ्यांनी जो एक क्षत्रियांचा वंश होता जो पूर्णपणे अत्याचारी होता, त्यांचा विनाश कोण केलाय? भगवान परशुरामाने केलाय. मग प्रत्येक ऋषीमुनींनी केलंय का? नाही केलं.
हं.
त्यांनी क्षत्रियाचं काम, कारण त्या लोकांचं जे दुष्ट लोक आहेत, राक्षस लोक आहेत, त्यांचा संहार करायचं काम हे राजाचं आहे, राजकुमाराचं आहे, क्षत्रियाचं आहे.
बरोबर.
बरं, ब्राह्मणांनी प्रतिकार करायचा म्हणजे कसा करा? हे पूर्वीच्या काळात झालं. आजच्या काळामध्ये डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये इंडियन आर्म्स ॲक्ट नावाचा एक भिकारचोट कायदा आहे. हा जो कायदा आहे आर्म्स ॲक्ट, हा सर्वसामान्य हिंदूंना शस्त्र धारण करण्यापासून रोखतो. तुमच्याकडे 6 इंचापेक्षा कुठलंही मोठं साधं चाकूही सापडलं तर आपल्याला टाळा लागायचा. तो टाळा आता कायदा रद्द झाला.
बरोबर.
तुमच्याकडे मोठा खिळा सापडला तर तुम्हाला ते विदाऊट जामीन जेलमध्ये टाकायची.
हं.
तुम्ही तलवार ठेवू शकत नाही, तुम्ही चाकू ठेवू शकत नाही. वेराज मुसलमान, प्रत्येक मुसलमानाच्या घरामध्ये आज सत्तूर आहे, हत्यार आहेत, तलवारी आहेत. आणि काश्मीरमध्ये तर मुसलमानाकडे AK-47 होत्या.
बरं.
मग ब्राह्मणांनी प्रतिकार करायचा म्हणजे कसा करायचा? AK-47 जाऊन समोर मंत्र म्हणायचा? अरे ते मंत्र म्हणायला पण तेवढी शक्ती हवी ना. तुम्ही ब्राह्मणांचं ब्राह्मणत्वच संपवून टाकलं. काश्मीरमध्ये जे शारदा मातेचं पीठ होतं, जिथं ब्राह्मण मंत्राचं अध्ययन करायचे, ते तुम्ही नष्ट करून टाकलं. तुम्ही मार्तंड टेम्पल जे ललितात्याने उभारलं होतं ते तुम्ही तोडून टाकलं. सन टेम्पल जिथे विद्येची आराधना होत होती ते विद्येची तुम्ही मंदिर तोडून टाकली. ब्राह्मणांना तुम्ही दाबून टाकलं. ब्राह्मणांना तुम्ही शस्त्रविद्या घेऊ दिली नाही आणि कोणाला देऊ दिली नाही. मग ब्राह्मण तिथला बाहेर पडला, क्षत्रिय बाहेर पडला, वैश्य बाहेर पडला. आत्तापर्यंत शूद्रांना त्यांनी किंवा दलितांना मुद्दाम ठेवलं होतं त्यांच्या गटारी साफ करायला, त्यांचं रेडे साफ करायला, पण त्यांना नागरिकता नव्हती.
बरोबर.
मग केवळ ब्राह्मण बाहेर पडला नाही, क्षत्रिय पण त्याचं काम करायला विसरला. ज्या काश्मीरवरती क्षत्रिय डोगरा राजांचं राज्य होतं त्या क्षत्रियांनी ते जे तथाकथित शीख आहेत, लढाऊ कौम, चौरी चौरा पोरामध्ये माझ्यामध्ये 40 का 45 शिखांचा मॅसाकर झालं.
बापरे!
36 सिंग पोरामध्ये. कुठल्या शिखांनी याचा बदला घेतला? आठवतं की कुठल्या शिखांनी मुसलमानांचा बदला घेतलेला आहे? द्विषच्या ठिकाणी 200 मुसलमान मारलेले आहेत.
समोरच्या माणसाकडे AK-47 आहे, रॉकेट मोटार आहेत आणि तुमच्याकडे काहीच नाही आहे. तुम्ही अपेक्षा कशी करता की त्यांनी प्रतिकार करावा? अशा वेळी छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या सगळ्यांचे बाप, यांनी काय केलेलं आहे? जेव्हा संकट आलं, आपल्याकडे ताकद नाही आहे, तेव्हा माघार घ्या. प्रतापगडावरनं महाराज पळून गेले विशाळगडावरती. तिथे त्यांनी त्यांचे जे विरोधी होते त्यांना मारलं, परत ताकद जमा केली आणि परत हल्ला केला.
बरोबर.
म्हणजे जेव्हा तुमच्याकडे शस्त्र नसतात, तुमच्याकडे पॉवर नसते.
आता आपण असं म्हणू शकतो, आता हल्लीमध्ये जे 370 कलम हटवलं, हा एक प्रतिकारच होता का असं वाटतं तुम्हाला?
100%. But tell me one thing, are you getting my logic?
हा बरोबर आहे तुमचं, अगदी बरोबर आहे. तुम्ही ज्या प्रकारे जे मांडलेलं आहे की ब्राह्मणांचे मंत्र कुठे असतात, कशासाठी ते वापरले जातात आणि त्यांचा अर्थ काय व्यवस्थित, आणि जर त्या धर्माच्या विरुद्ध एक काय षडयंत्र रचून ते काय करत असतात, तर तिथे हे एक माघार घेणे हे पण एक प्रकारची एक युक्तीच आहे असं तुमचं म्हणणं आहे.
आपला जीव वाचवा, रिग्रुप व्हा आणि आपल्या विरोधामध्ये जे जे आहे ते पण दूर करा. सगळ्यात मोठा अडसर होता 370 आणि 35A.
जसं आता तो एक प्रकारे एक उत्तर त्यांना दिलेलं आहे की आता
1990 नंतर आज 2000 माझ्या मते 19 साली हे कलम म्हटलं म्हणजे हे 20 वर्ष आणि ते 10 वर्ष, 30 वर्ष
30 वर्षाची ही लढाईच म्हणता येईल.
लढाई आहे,
बरोबर आहे. आणि आता पूर्णपणे संविधान तिकडे लागू झालेला पण आहे.
लागू केलेलं आहे.
आणि आता हे काही असं पण ऐकण्यात आहे की आता काही लोक परत त्यांच्या जुन्या जागेवरती जाऊन ते स्थायिक होण्याचा प्रयत्न करतायत. आणि हे
पण हे तोपर्यंत शक्य होणार नाही. सी, काश्मीरमधल्या
हे लोक अशी जी लोक काय जे विचित्र बोलून उगाचच लोकांची भावना दुखवण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांपासून बरोबरच आहे, लांब राहणे गरजेचं आहे. पण तुम्ही पण ज्या प्रकारे छान उत्तर दिलेले आहे ह्यांना, की ह्यांना कळायला पाहिजे की आपण काय बोलतोय आणि ह्याचा खरा त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय हे तुम्ही छान विश्लेषण करून दिलं.
ऋतुराज, मी यामध्ये एकच गोष्ट ॲड करतो की एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की काश्मीरमध्ये आता दोन पिढ्या मुसलमानांच्या, त्यांनी हिंदू बघितलेलाच नाहीये.
हम्म.
त्यांच्या आजूबाजूला हिंदू नव्हता, त्यांच्या डोक्यामध्ये एवढी हेटेड आहे. तर हिंदू समाज आता म्हणतात ना मोदी सरकारने काय केलं, हिंदू समाज तिकडं पुन्हा जाणं म्हणजे पुन्हा कसायाच्या हातामध्ये बकरीने किंवा गायीने आपला गळा देण्यासारखं आहे. प्रत्येक हिंदूकडे इस्रायलसारखं जोपर्यंत शस्त्र असत नाही तोपर्यंत ही पॉलिसी सेफ होणार नाही. इंडियन आर्म्स ॲक्ट हा हिंदू लोकांना जाणून पुजून नपुंसक बनवायचा एक कायदा आहे जो इंग्रजांनी आणला. आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की हा कायदा आंबेडकरांच्या संविधानामध्ये तसाच राहिला, नेहरूच्या सरकारामध्ये तसाच राहिला, लाल बहादूर शास्त्रीच्या सरकारात तसाच राहिला, इंदिरा गांधीच्या सरकारमध्ये तसाच राहिला, गुलजारीलाल नंदाच्या सरकारमध्ये तसाच राहिला, रंगीला राजीव गांधीच्या सरकारमध्ये तसाच राहिला, मोरारजीभाई देसाईच्या सरकारमध्ये तसाच राहिला, इंद्रकुमार गुजरालच्या सरकारमध्ये तसाच राहिला, पंडित आपला PV नरसिंहराव असाच राहिला, अटल बिहारी वाजपेयीच्या काळामध्ये तसाच राहिला, मनमोहन सिंग असरदार त्याच्या काळात असाच राहिला आणि मोदीच्या काळामध्ये पण असाच राहिला.
सगळ्यांचे सरकार.
मी आज बोलतो, जे करायला पाहिजे ते मोदीने सरकारने काही केलेलं नाही आहे हिंदूंकरता. दगडापेक्षा वीट बरी, काँग्रेसला निवडता येत नाही म्हणून आम्ही मोदीला मतदान देतो. हे पण आज मला अधोरेखित करायचं आहे, कारण ना मंदिरं त्यांनी मुक्त केली ना शस्त्रकायदा चेंज केला. This is my take.
बरोबर आहे तुमचं, मला पटतंय आणि मला चांगल्यापैकी आणि सगळ्या व्ह्युअर्सला पण कळेल की ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, की जेव्हा ब्राह्मणांचे मंत्र कुठे आणि कशासाठी असतात आणि काश्मीरमध्ये का त्याचं वापर का नाही झाला, का कारण ते त्यांनी परिस्थितीच तशी निर्माण केली होती, त्यांचा हेतू.
कारण भारताचं गांडू सरकार आणि भारतीय लोकांना गांडू बनवणारे संविधानातले कायदे
<chuckles> हम्म.
ह्याला जबाबदार आहेत. नुसतं शस्त्र नाही किंवा शास्त्र नाही, शास्त्राबरोबर शस्त्रविद्या पण जरुरी आहे.
बरोबर आहे.
कमीत कमी आता तरी सरकारचे डोळे उघडावेत आणि गरजू लोकांना शस्त्र परवाना देण्यात यावा.
हम्म. बरोबर.
सो ऋतुराज, आज तू आलास, आज आपण छान गप्पा मारली, त्यानिमित्ताने मला पण काहीतरी माझे विचार मांडता आले, त्याबद्दल thank you पहिल्यांदा. व्ह्युअर्स, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर पेजला फॉलो करा, बेल आयकॉनला टाईप करा, तुम्ही टॅग करा, जेणेकरून तुम्हाला माझे जे नवीन व्हिडिओ असतात हे तुम्हाला वेळच्या वेळी मिळतील. आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. धर्माला वाचवण्याकरता कमीत कमी तुम्ही तेवढं तर करू शकता. हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांना पोहोचवा.
बरोबर.
धन्यवाद. जय श्रीराम.